चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे भयंकर बदल. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची Update आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी भयंकर बदल. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी भयंकर बदल. आणि हा जो बदल आहे तर या बदलामध्ये अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि या बदलामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या प्रश्नांची जाणून घ्यायची असतील या ठिकाणी अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात व त्याचबरोबर शेअरसुद्धा करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करायचं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन तर मिळतंय, पण दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओज या ठिकाणी बघावयास मिळतात. म्हणून सामान्य कास्तकार बांधवांना पुन्हा एकदा विनंती करतो की सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे या ठिकाणी भयंकर बदल. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी भयंकर बदल. आणि या भयंकर बदलामध्ये मग पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव किती वाढणार, या भयंकर बदलामध्ये मग पंधरा ऑगस्ट नंतर या ठिकाणी जो कांद्याचा बाजारभाव तो कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे जाणून घेऊया. सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही चौदाशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशामध्ये सध्याच्या कंडिशनला चांगल्या कांद्याचा शिल्लक साठा दिवसेंदिवस कमी होत चाललाय. बांगलादेशची कांदा खरेदी सुरू न झाल्यामुळे सध्या देशातील कांदा भावावरती दबाव आहे. पण आपल्यासाठी महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की येत्या बहात्तर तासामध्ये बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये एक भयंकर गॅप आपल्याला दिसणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा पंधरा ऑगस्ट नंतर प्रचंड बदलणार आहे. दुसरी महत्त्वाची एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल की उत्तर भारत, पूर्व भारत आणि ईशान्य भारत या ठिकाणी श्रावण महिना हा संपलाय. याच्यामुळं काय झाले की आता कांद्याची मागणी हळूहळू वाढायला सुरू झाली आहे आणि याच्यामुळं कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात आपल्याला हंड्रेड पर्सेंट इथून पुढे गॅप दिसणार आहे. आणि हाच गॅप पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात तेजीचे सर्वात महत्त्वाचे कारण बनणार आहे. आणि याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव कमीत कमी तीनशे ते पाचशेची तेजी दाखवून जर दोन हजारापर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर मला वाटते कांद्याचा भाव अठराशे ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत पोहोचला तर इथं आपण कांद्याची विक्री सुरू करावी. प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करावी, ज्यामुळे सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.